व ज्युनियर कॉलेज येथे सहशिक्षक असलेले श्री शेख शब्बीर शब्बीर शेख सर यांना मी विनंती करते की त्यांनी आपले विचार व्यक्त करावेत.
पहिले शिक्षक साहित्य संमेलन, या संमेलनाचे अध्यक्ष, संमेलनाध्यक्ष, उद्घाटक, सर्व अधिकारी वर्ग आणि देशाला दिशा देणारा पेशा स्वीकारणारे माझे शिक्षक मित्र मैत्रिणींनो, विचार मंचासमोर आम्हाला मोठं करणारी माणसं, मोठी माणसं जर असतील तर आमच्यासारख्या छोट्या माणसांनी काय बोलावं हा प्रश्नच पडतो. तरी ही दिलेली जिम्मेदारी पूर्ण करण्यासाठी मी इथे आहे. यंत्र बनत चाललेला विद्यार्थी माणूस बनवण्याचं तंत्र म्हणजे साहित्य, या विषयावर मी आपल्यासमोर दहा मिनिटं बोलणार आहे. नेक थी औरतें, आदमी भी नेक थे, बस्ती के सब लोग दिलोजा से एक थे. न था धर्म कोई ना कोई जाति थी, हर किसी की मौत में सारी बस्ती रोती थी. चाळीस ते पंचेचाळीस ज्यांचं वय वर्ष वर्ष आहे किंवा यापेक्षा जास्त वयाचे जे माझ्यासमोर बसलेले आहेत त्यांना माहिती आहे गावगाडा कसा असायचा. कुंभारवाडा, चांभारवाडा, बागवानवाडा किंवा सगळे वाडे असायचे. कोणत्याही वाड्यातलं कोणतंही कोणतीही व्यक्ती जग सोडून गेली तर सगळे वाडे दुखी व्हायचे, सगळ्या गावाला सुतूक पडायचं. ही परिस्थिती असताना आजकाल आम्ही बघतो आपल्या घरातलं कोणी वारलेलं असलं तरीही लोक दुखी होत नाही. मी खूप जबाबदारीने हे वाक्य बोलतोय कारण सुरुसे सरांना माहिती आहे, विवेकानंदमध्ये बोलताना मी एक उदाहरण दिलेलं आहे का नांदेडजवळ गोधम गाव आहे. शिक्षक मित्रांनो, त्या गोधम गावचे डॉक्टर गोधमगावकर एक चाइल्ड स्पेशालिस्ट होते. अख्ख्या महाराष्ट्रात गाजलेलं हे नाव. दोन अपत्य त्यांना, एक मुलगा एक मुलगी, दोन्हीही डॉक्टर. त्यांना शिकवलं, मोठं केलं, डॉक्टर केलं आणि त्यांचे लग्न सुद्धा डॉक्टरांशी झाले. त्यांचे जावई आणि त्यांची सून सुद्धा डॉक्टर होते. चौघांचं वास्तव्य अमेरिकेला आहे. जेव्हा डॉक्टर गोधमगावकरांच्या पत्नीचं निधन झालं तेव्हा गोधमगावकरांनी त्यांना फोन केला, तेव्हा त्यांनी सांगितलं, बाबा तुम्ही अंत्यसंस्कार उरकून घ्या, आम्हाला यायला वेळ नाही. मित्रांनो, तीन ते साडेतीन महिने अगोदर डॉक्टर गोधमगावकरांचं लातूरच्या जवळ असलेल्या अहमदपूरच्या वृद्धाश्रमात निधन झालं. वृद्धाश्रम चालवणाऱ्या संचालकानं त्यांच्या मुलांना फोन केला, शिवानंद दादा, तर त्यांचं उत्तर होतं, आमचं कोणतंही ऑब्जेक्शन नाही, तुम्ही अंत्यसंस्कार उरकून घ्या. तुम्ही म्हणसाल या उदाहरणाचा साहित्याशी काय संबंध? मित्रांनो, आम्ही बघायचो, आमची आई जेव्हा आम्हाला चालणं शिकवायची, आम्हाला जोजावल्या जायचं तेव्हा अडगळू मडगळू ही सुद्धा एक कविता होती, साहित्य होतं. बाळ्या उभा राहिला कोणी नाही पाहिला ही सुद्धा एक कविता होती. अरे खेळण्यात सुद्धा कविता होती. अरिंग मिरिंग लावंगा चिरिंग चिरतार चिरतार डुकडुक बाजा गाई गोप्या उतरला राजा ही सुद्धा कविता होती. आणि अशा कित्येक कविता आजी किंवा आई आम्हाला अंगणात घेऊन बसायची, चंद्राच्या उजेडात आम्हाला कथा सांगायची, कविता ऐकवायची आणि दूर असणाऱ्या चंद्रालाही मामा म्हणण्याचे संस्कार आमच्यावरती व्हायचे. ते साहित्यातून हे संस्कार गोधम गावा गावकरांच्या पुत्रांवरती झालेले नसतील कदाचित. त्यांना मॅथ शिकवलेलं असेल, मॅथ खूप महत्वाचं आहे मला माहिती आहे, गणित शिकवलं असेल, विज्ञान शिकवलं असेल, पण त्यासोबतच साहित्याशी त्यांची ओळख करून दिली असती तर कदाचित हे दोन्ही अपत्य असे निवडले नसते, याचा मला संपूर्ण विश्वास आहे. मित्रांनो, आम्ही साहित्यिक आहोत, आम्ही उघड्या नजरेनं बघतो. आताच सूचना पेठ नावाच्या एका आईनं गोव्यामध्ये, बेंगलोरची असणारी ही आई गोव्यामध्ये आपल्या मुलाला मारून बॅग मध्ये भरलं होतं आणि बेंगलोरला निघाली होती. हा निष्ठुरपणा का आमच्यात आला, आमच्यातली माणुसकी का संपत चालली, याचं जर कारण आम्हाला समजून घ्यायचं असेल तर आम्ही कवितेपासून, कथेपासून, साहित्यापासून दूर गेलेलो आहोत. त्या बाईनं जर श्यामची आई वाचलेली असती, गोधम गावकरच्या पुत्रांनी जर श्यामची आई वाचलेली असती, त्यांनी वाचलं असतं का घरासमोरच्या दगडावरती आई जेव्हा आपल्या बाळाला आंघोळ घालते, आंघोळ झाल्यानंतर ते लेकरू घरात येत नाही, ते आईला सांगतं, आई तुझा पदर खाली ठेव, त्याच्यावरती मला पाय ठेवायचा, माझ्या पायाला घाण लागू नये, माती लागू नये, घाण लागू नये. तेव्हा आई पदर ठेवते. घरात गेल्यानंतर आई त्याला विचारते, सांगते त्याला, बाळा जसा पायाला घाण लागू नये म्हणून जपतोस ना, तसं मनाला घाण लागू नये म्हणून सुद्धा जप, असं तेव्हा त्याला सांगितलं जातं. या कथा साने गुरुजींच्या जेव्हा आमच्यापर्यंत पोहोचतात तेव्हा आमच्यातला माणूस घडतो. मित्रांनो, आजकाल क्लासेसची संस्कृती आहे. क्लासेसमध्ये नॉलेज मिळतं, परंतु नॉलेज मिळतं आणि आमच्या मेंदूचा विकास होतो. काळजाचा विकास करायचा असेल ना तर कॉलेजात आणि शाळेत जायला पाहिजे. मित्रांनो, शिक्षक असणं खूप मोठी गोष्ट आहे. अनेकांचं आयुष्य भविष्य आपल्या हातून घडत असतं. साहित्यिक असणं सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे, परंतु शिक्षक साहित्यिक असणं ही त्या दोन्ही गोष्टींपेक्षा मोठी गोष्ट आहे असं मला वाटतं. आपण सगळे शिक्षक साहित्यिक आहोत, आपण सुदैवी आहोत आणि म्हणून आपण ही जबाबदारी, खूप महत्वाची जबाबदारी आपण पार पाडली पाहिजे. आज हबीब भंडारे सरांना मोठं करणारे लोक समोर होती. मला वाटतं तो हबीब भंडारे सरांचा सत्कार नव्हता, समोर बसलेल्या मोठ्या लोकांचा सत्कार होता. उद्या आपल्यामुळे सुद्धा एखादा हबीब भंडारे व्यासपीठावर बसला पाहिजे, ही काळजी आम्ही तुम्ही घ्यायला पाहिजे. मित्रांनो, आम्ही मोठे झालो म्हणजे आमचं यश आहे, निश्चितच आहे, परंतु आमचा विद्यार्थी जेव्हा मोठा होईल ते आमचं खरं यश असेल आणि तो प्रयत्न आम्ही तुम्ही करायला पाहिजे. ही आमची इच्छा असायला पाहिजे किंवा तसे आमचे प्रयत्न असायला पाहिजे. उद्या चालून एखादा साहित्यिक, फमू शिंदे सारखा साहित्यिक किंवा मग जी कित्येक नावं आहे, कांबळे सरांसारखा साहित्यिक किंवा हबीब भंडारे सारखा साहित्यिक जेव्हा आम्ही निर्माण करू शकू किंवा जेव्हा आमच्यामुळे असा एखादा साहित्यिक पुढे येईल, एखादा मोठा माणूस पुढे येईल, तेव्हा आम्ही खरं आमचं कर्तव्य पार पाडलं असं आम्ही समजू. जाता जाता आणखी एक गोष्ट आपल्यासमोर ठेवू इच्छितो मित्रांनो. काय होतं, आम्ही सगळे माणसं आपल्या जीव धावत्या जीवनामध्ये बघत आलेलो आहे. आपण कुणाकडे जेव्हा जातो ना तर तेव्हा ते त्याच्या छोट्या मुलाला समोर घेऊन येतात, त्याला नीटसं बोलता सुद्धा येत नाही आणि ते आपल्याला टेबल ऐकून दाखवतात, तू वन जा टू, टू टू जा फोर, टू थ्री जा सिक्स. नक्कीच त्याला यायला पाहिजे मित्रांनो. परंतु ज्या वयामध्ये त्याच्या मनाचा विकास करण्याचा करण्याची वेळ आहे त्या वेळेमध्ये त्याच्या मेंदूचा विकास करण्याचा आपण प्रयत्न केला तर कदाचित आमची सुद्धा अवस्था गोधामगावकरासारखी होईल. म्हणून ज्या वयामध्ये जे शिकवायचं आहे ते आम्हाला निश्चितच कळायला पाहिजे. आणखी दोन तीन गोष्टी समोर ठेवतो आणि जागा घेतो, जास्त बोलणार नाही. तसं मी बारा मिनिटाची तयारी करून आलो होतो, दहा मिनिटं सुद्धा मला मिळणार नाही त्याची जाणीव आहे. शेवटचे दोन तीन उदाहरणं तुमच्या समोर ठेवतो आणि आपली जागा घेतो. सर, आपण पैठण रोडवरती आहोत, बायपास बीड बायपास जवळच आहे. त्या बीड बायपासवरती एक नावाजलेलं कॉलेज आहे सर. पाचव्या मजल्यावरून एका विद्यार्थिनीनं आत्महत्या केली, उडी घेऊन आत्महत्या केल्याचं माझ्या समोर आलं. ती बातमी पेपरला मी वाचली. सुशांत सिंह सारखा ऍक्टर आत्महत्या करतो, डॉक्टर शीतल आमटे सारखी मोटिवेशनल स्पीकर किंवा समा सामाजिक कार्यकर्त्या असणाऱ्या या शीतल आमटे आत्महत्या करतात. तेव्हा मला सांगावंसं वाटतं, जेव्हा जेव्हा अशी वेळ येते आपण लक्षात असायला पाहिजे का आपण ज्ञान देणारे आहोत. आपल्याला बघून कित्येक लोक आपल्या आयुष्याची वाट ठरवत असतात आणि यांच्या आत्महत्येचं कारण जे असेल कदाचित यांच्या कानापर्यंत मोडून पडला संसार सारा, मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवणी नुसते लढ म्हणा सारख्या ओळी गेल्या असत्या तर आत्महत्या करण्याचं धाडस त्यांचं नसतं. मित्रांनो, मी इथे उभा आहे याचं कारण आहे मला पाचवी सहावीला असणारे माझे मुख्याध्यापक, त्यांना फक्त साहित्याची गोडी होती म्हणून मी आज या व्यासपीठावर आहे. आपण तर साहित्यिक आहोत, आपण सुद्धा असे साहित्यिक निर्माण कराल आणि आपल्या विद्यार्थ्यांच्या मध्ये त्यांच्या अपेक्षामध्ये त्यांनी सुद्धा चुकीचं पाऊल उचलू नये ही काळजी आपण सर्व घ्याल. आणि सर, मधुकर देशमुख सर, पहिले साहित्य संमेलन हे पर्व आपण सुरू केलेलं आहे, खूप खूप धन्यवाद आपल्याला. परंतु दुसरे साहित्य संमेलन, तिसरे साहित्य संमेलन, चौथे शिक्षक साहित्य संमेलन होत राहतील ही सुद्धा काळजी आपण घ्याल आणि असाच प्रतिसाद सगळे माझे शिक्षक बांधव देतील अशी आशा करतो. आणि आणखी एक, मंचावर दिग्गज आहेत, मंचासमोर दिग्गज आहेत, समितीत सुद्धा दिग्गज होते, त्यांनी आपल्या नावाला समोर केलं नाही, आमच्यासारख्या लहान माणसांना संधी दिली, त्यांच्या सगळ्यांचे आभार मानतो. आणि कितीही अडचण आली तरी संतोष नारायण करच्या दोन ओळी नेहमी लक्षात ठेवण्यासाठी तुमच्या समोर ठेवतो. जसे आले दिवस तसेच निघून जातात, जसे आले दिवस तसेच निघून जातात, पाहतो तर काय काहीच नसतं हातात, कधी कधी कळत नाही काय असतं खाण्यात, पाणी असतं जाळीत की जाळच असते पाण्यात. एक दिवस लेकरांच्या ताटात खाल्लं उष्ट, तेव्हा लेकरांनी सांगितली गरिबीची गोष्ट, लेकरं म्हणाले बाबा देव परीक्षा घेतात, जसे आले दिवस तसेच निघून जातात.
धन्यवाद सर. आपले विचार ऐकून असं वाटलं नक्की की शतेषु जायते शूरः सहस्रेषु च पंडितः, शतेषु जायते शूरः सहस्रेषु च पंडितः, वक्ता दश सहस्रेषु दाता भवती मानवः. सर, आपण खरंच अत्यंत उत्कृष्ट वक्ता आहात. तुम्ही सांगितलं की मनाचा विकास होणं गरजेचं आहे. असं म्हणतात, मनः एव मनुष्याणाम कारणम बंध मोक्षयो, मनः एव मनुष्याणाम कारणम बंध मोक्षयो, बंधाय विषयासक्तम मोक्ष निर्विषयम स्मृतम. लॉकडाऊनमध्ये, कोरोना काळामध्ये लोकांचं मन जपलं जावं, मानसिक आरोग्य जपलं जावं म्हणून शासनाने रामायण आणि महाभारत या सिरियल सिरियल त्याचसाठी सुरू केल्या होत्या. यानंतर आपले विचार व्यक्त करण्यासाठी आणि त्या ज्यांचा सत्कार करायचा आहे असे डॉक्टर विनोद पांडुरंग सिनकर सर यांचा सत्कार श्रीमती मनीषा वाशिंबे मॅडम करतील अशी मी त्यांना विनंती करते.